श्री स्वामी समर्थ. आज सरकारने ऑर्डर केली की मला तुमच्या हातचं पॉपकॉर्न खायचं आहे ते. मग मी पॉपकॉर्न करायला घेतलं. त्याल, मीठ, मसाला, लाल तिखट जरासं टाकलं, त्या सगळं मिक्स करून घेतलं आणि त्याचा एक मस्त घोळ बनवला. मग गॅस पेटवला. गॅस पेटवून झाल्यावर जो घोळ बनवला होता तो घोळ सगळा मी त्या कढईत टाकून दिला. कढईत टाकल्यावर जरासं हलवलं आणि काल सिटी बाजारातनं आणलेलं मक्याचं दाण्याचं पाकिट कैचीनं करा करा कापून घेतलं. कापून एक मूठभर त्यातलं दाणं घेतलं आणि कढईत टाकून दिलं. कढईत टाकलं आणि तुलातन्यानं चांगलं एक जीव करून घेतलं. मग काय, त्याच्यावर दोन मिनटं झाकण ठेवलं तर बायको म्हणती नाही होत वाटतं. मी म्हटलं थांब बघ आतमध्ये कसं टनाटना उड्या मारतंय. मग बघितलं तर टनाटना उड्या मारत होतं. बघितलं तर सगळंच पॉपकॉर्न तयार झालं होतं. बायकोनं लगेच काढून घेतलं आणि बसली खायला. आणि वरनं मला म्हणती की लयच भारी झाले ती की राव, तुमच्या हाताला लय
लय चव आहे की तुमच्या हाताला.